महायुतीला मिळालेलं बहुमत हे अशाच मार्गातून मिळालेलं आहे की काय, असा प्रश्न जर कोणी विचारला तर मग त्यात चुकीचं तरी काय? मित्र हो नमस्कार. मतदारांच्या मतावर दरोडा टाकण्याची प्रकरणं देशभरातून बाहेर येत असताना महाराष्ट्रातही तशाच पद्धतीने मताची चोरी झाली असल्याचं उघडकीला येऊ लागलेलं आहे. चंद्रपूर जिल्ह्यामधल्या एका प्रकरणानं मोठी खळबळ उडवून दिलेली असतानाच आता आणखी एक महाराष्ट्रातील धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे. त्यामुळं प्रत्येक मतदारसंघामध्येच मतदार यादीमध्ये मतदान प्रक्रियेमध्ये अशाच पद्धतीच्या भानगडी असण्याची शक्यता आता व्यक्त होऊ लागली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या फक्त पैठण या एकाच तालुक्यात तब्बल तेवीस हजार बोगस मतदार असल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळं निवडणूक आयोगाची इज्जत आता पुरती डावावर लागलेली आहे. लक्तर निघू लागलेले आहेत निवडणूक आयोगाच्या इज्जतीची. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठीची मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर मधली गोष्ट, आणि याच यादीमध्ये निवडणूक आयोगाचे पितळ उघडं पडलं आहे. पंचवीस हजारापेक्षा अधिक मतदारांची नावं या यादीत दोन वेळा दाखवण्यात आलेली आहेत. पैठण तालुक्यात तीन लाख दोन हजार दोनशे एकतीस मतदारांच्या पैकी तेवीस हजार एकशे बावीस मतदारांची नोंद दोन ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर पैठण नगर परिषद हद्दीमधील पस्तीस हजार सातशे बावीस पैकी दोन हजार सहाशे अठ्ठ्याण्णव मतदारांची दुबार नोंद करण्यात आली आहे. दोन वेगवेगळ्या याद्यामध्ये या दुबार नावांचा समावेश करण्यात आलेला आहे. आपल्या घटनेने प्रत्येक मतदाराला फक्त एका मताचा अधिकार दिलेला आहे, पण या तत्वाला सुरुंग लावण्याचं काम निवडणूक आयोगाने केलेलं आहे. राहुल गांधी यांनी हाती घेतलेली शोध मोहीम आणि त्यातून बाहेर आलेली माहिती अत्यंत धक्कादायक आहे. आणि असं असताना महाराष्ट्रातही वेगवेगळ्या ठिकाणी असे प्रकार आढळून येऊ लागलेले आहेत. निवडणूक आयोग यावर काही थातुरमातुर उत्तर देऊन मोकळा होईल सुद्धा, पण अशा प्रकारे निवडणूक निकालावर झालेल्या परिणामांना जबाबदार कोण असणार, याचे उत्तर देणार कोण? नागरिकांनी घेतलेल्या शोधातून या सगळ्या भानगडी चव्हाट्यावर येत आहेत. त्यामुळं प्रत्येक मतदारसंघामध्ये अशाच भानगडी झाल्या आहेत की काय, असा प्रश्न स्वाभाविकपणे उपस्थित होऊ लागलेला आहे. मतदानाच्या एकूण प्रक्रियेवर आणि निवडणूक आयोगावर आता विश्वास ठेवायचा तरी कसा?
महायुतीला मिळालेलं बहुमत हे अशाच मार्गातून मिळालेलं आहे की काय, असा प्रश्न जर कोणी विचारला तर मग त्यात चुकीचं तरी काय? अविश्वासाच्या पायावर उभं राहिलेलं सरकार ही सुद्धा लोकशाहीची विटंबना नव्हे काय? प्रश्न अनेक, उत्तर मात्र कुठंच नाही. धन्य तो निवडणूक आयोग आणि धन्य ती लोकशाही. मित्रांनो, भेटूया पुन्हा. नमस्कार.